नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आम्ही निघालो आहोत आजही ऑर्डरला. आज आमची सातव्या दिवसाची ऑर्डर आहे, पण आज एक नाही तर 3 ऑर्डर आहेत. त्यामुळं आम्ही आज दुपारीच निघालो आहेत. ऑर्डरला निघालो की नेहमीप्रमाणे घरून कितीही आवरून आलं तरी मुलींचं थोडं तरी आवरणं बाकी असतं. बाकी भक्ती काय तिच्या सेल्फीच्या नादातच असते नेहमी आणि बरोबर करुणा पण होतीच. आणि इकडे गायत्री मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये येत होती आणि तिकडून रुपाली पण आपल्याला हाय करते. बाकी काही नाही. मग काही मुली ढोल भरतायत, काही मुली आपल्या आपल्या फोटोच्या नादात आहे आणि मुलं त्यांची मस्करीच्या नादात. ते तर कायमचंच चालू असतं आमच्याकडं. आणि इकडे तर दाद्याची गाडी खेळणं काही बंद होत नाही. एवढा मोठा ढोल मात्र आविष्कारने उचलून त्याची पैलवानकी दाखवली आपल्याला. त्यांनी का बरं ड्रेस घातला नाही? तुम्हाला उपवासाचा संबंध नाही, ड्रेस का घातला नाही?
तुम्ही येणार नाही आज? नाही येणार.
We miss you.
Bye.
वाजू वाजू कटाळा आला.
असं होऊ शकत नाही, गणपती होईपर्यंत वाजवायचंय. दाद्या दाद्या दाद्या, इथं वाजवायची गरज नाही, तिकडे वाजव.
दादा बिलवा झालाय, दादाला शिकली नाही.
आज तर आम्हाला टेम्पोत चढायला खुर्ची पण नव्हती, त्याच्यामुळं सगळे एकमेकांना आधार देत होते. आणि इकडं वैभव खूप सिरियस व्हायचा प्रयत्न करत होता, जे त्याला कधीच जमत नाही, तो कधीच सिरियस होऊ शकत नाही. आणि मुलींचा मात्र गोंधळ चालू होता आणि शीतल आणि भक्ती सगळ्यांचा डान्स करून एंटरटेन करत होते. आज आम्हाला ऑर्डरसाठी खूप काही लांब जायचं नव्हतं, जवळच ऑर्डर होती, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर. मग त्यामुळं आम्ही लगेचच पोहोचलो आणि उतरून लगेच घंटागाडी खाली घेतली. आणि नेहमीप्रमाणे यश आणि गणेश आम्हाला ढोल उतरायला मदत करत होते. आणि इकडे पल्लवी आणि गायत्रीचा नेहमीप्रमाणे झापूक झुपूक डान्स चालू होता. आणि अरे अरे, इथं काय चालू आहे? इथं तर सूरज काही मुलींच्या होळक्यात मस्त फोटो काढत होता आणि लांबून मुलंही त्याला चिडवत होते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता आमची ही पहिली ऑर्डर आहे, अजून आम्हाला 2 ऑर्डर वाजवायचे आहेत. आता आम्ही IBM कॉलेजमध्ये ऑर्डर वाजवत आहोत. तर चला आमच्यासोबत राहा, आम्ही कसे वाजवतो ते पण नक्की बघा.
हे नाशिक आहे हा?
ऑर्डर झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी महाप्रसाद घेतला आणि निवांत झाडाखाली बसलो, कारण दुसऱ्या ऑर्डरसाठी आम्हाला अजून एक तास बाकी होता. ती 4 वाजता चालू होणार होते आणि सगळ्यांना इतके दमले होते. खरं तर दमण्याचं कारण फक्त ऊन होतं, कारण खूप उन्हात ऑर्डर वाजवली होती. बाकी मग सगळे निवांत बसले होते आणि आरव आणि गौरव तिकडे एकदम लांब जाऊन बसले होते. दोघांची काय चर्चा चालू होती त्यांनाच माहिती, पण ते खूप एकटेच लांब जाऊन बसले होते. सगळ्यात जास्त सुखाचं काय असेल तर ते दुसऱ्या ऑर्डर आधी मिळणारा जो आराम असतो तो खरंच खूप सुखदायक असतो. खूप बरं वाटतं जरा बसल्यावर, आराम केल्यावर, कारण दुसऱ्या ऑर्डरसाठी एनर्जी येते. दुसरी ऑर्डर आमची या सोसायटीमध्ये होती. ही सोसायटी म्हणजे आमचा ताशा मास्टर सोन्या, त्याच्या सोसायटीमध्ये ही ऑर्डर आहे. आणि दुसऱ्या ऑर्डरसाठी किशोर पण आला होता. इथे करुणा त्याच्या आदल्या दिवशी झालेल्या बड्डेसाठी पार्टी मागत होती आणि चॉकलेट मागत होती. आणि बाकी सगळ्यांचं मग आपलं असंच डिस्कशन चालू होतं आणि इकडे पथकाचे अध्यक्ष वगैरे यांचं डिस्कशन चालू होतं की पुढची ऑर्डरसाठी कसं टाईम मॅनेज करायचं वगैरे सगळं काही.
आणि दुपारी जी दुसरी ऑर्डर होती त्यावेळी एका वादकाचा ढोल फुटला. खरं तर ढोल वाजवताना ढोल फुटण्याचं दुःख काय असतं हे एका वादकाशिवाय दुसरं कोणालाच नाही कळणार. दुसऱ्या ऑर्डरसाठी पुन्हा एक तास बाकी होता, त्यामुळं आम्ही एक तासात रेस्ट करायचं ठरवलं. आणि तसंही आम्हाला इथे नाश्ता पण देणार होते, मग आम्ही इथंच थोडंसं सोसायटीखाली थांबलो आणि बाकी काही मुलींचं आवरणं पण चालू होतं. त्यानंतर इथे प्राची आणि सिद्धी पण आल्या होत्या. त्या पहिल्या दोन ऑर्डरला नव्हत्या, दुपारच्या ऑर्डरला, आणि ह्या तिसऱ्या ऑर्डरला डायरेक्ट आल्या होत्या. त्यामुळं ते एकदम मस्त घरूनच आवरून आल्या होत्या. आणि आमचे चेहरे, थोडासा मेकअप वगैरे आमचा सगळ्यांचा उतरला होता, पण it's okay, तरी पण आमच्यात तीच एनर्जी होती. आणि अंकिता पण आत्ताच आली होती. आणि इकडे मुलांचं काहीतरी वाजवणं चालू होतं. चला बघूयात काय करतायत मुलं.
नाही, एवढे दोन ऑर्डर वाजवले तरी ह्यांच्यातला स्टॅमिना छान आहे अजून पण. अजून तीच एनर्जी आहे सकाळी जी पहिली आल्यावर होती ती. त्यानंतर आम्हाला सगळ्यांना नाश्ता आला आणि आम्ही तिथेच सगळ्यांनी नाश्ता केला. बॅकग्राऊंडला साऊंडचा आवाज येत होता म्हणून मी म्यूट करून परत व्हॉइस दिला, कारण कॉपीराईट लागायला नको म्हणून.
Hi guys, follow to our channel, subscribe, घंटी दाबा.
वेळ मिळाला होता रेस्ट करण्यासाठी, पण मुलांनी रेस्ट काही केली नाही. पण ठीक आहे, आम्ही पोचलो तिसऱ्या ऑर्डरमध्ये. तिसरी ऑर्डर वाजवण्यासाठी आम्ही पटापट ढोल बांधले आणि तयार झालो. खरं तर या ऑर्डरचे व्हिडिओ मला जास्त घेता आले नाही, का तर माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्यामुळं मी काही व्हिडिओ घेतले नाही, फक्त शेवटचा व्हिडिओ घेतला. आणि हे नाव मी स्वतः टाकलं होतं, पण पहिल्या ऑर्डरमध्ये मला दाखवताच आलं नाही. चला मग भेटू डायरेक्ट ऑर्डर झाल्यानंतरच. वैभव, वैभव, काय होतंय?
काय नाही, जिवंत आहे अजून.
हा, एकच ऑर्डर वाजून सुद्धा हिला त्रास होतोय. किशोर, आमचे जे काही व्हिडिओ काढले असतील ते आम्हाला पाठव. मंडळ तुझे आभारी आहे.
पैसे पाठवले तर.
रात्रीचे आता 11:15 वाजलेत. आता आपली पॅकिंग चालू आहे. अजून आपल्याला तिथं जाऊन जेवण करायचंय. असं करून आपल्याला 12, 12:15 वाजणार आहे घरी जायला, आहे ना? चला, आत्ता वाजलेत 12:05, दुसरा दिवस झालाय आणि आम्ही आत्ताशी पोचलोय 3 ऑर्डर करून आमच्या पथकावर. आणि इथं जेवण वाढायचं काम चालू आहे मुलांचं आणि आम्ही बसलोय जेवायला. आजच्या जेवणात डाळ भात, चपाती आणि भाजी येते, बाकी सॅलड पण आहेत. खूप सगळेजण दमलेत, कधी जेवतील आणि कधी घरी जातील असं झालंय. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good night.